पावसाळ्याच्या तडाख्यात नागरिक घराबाहेर पडायलाही घाबरत असताना कोपरगाव नगरपालिकेने मात्र मध्यवर्ती बस स्थानकाच्या कोपऱ्यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू ठेवले आहे. जोरदार पावसातही ठेकेदारांकडून हे काम वेगात सुरू असून यामुळे कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचले असताना कॉन्क्रीटचं काम केलं जात असल्याने अनेकांनी कामाच्या गुणवत्तेबाबत नाराजी व्यक्त केली आहे. काही नागरिक म्हणतात, हे काम खरोखर विकासासाठी आहे की केवळ निधी खर्च करण्यासाठी? तांत्रिकदृष्ट्या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रीट काम कोरड्या हवामानात करणं आवश्यक असतं. मात्र भर पावसातच काम सुरू केल्यामुळे काही महिन्यातच या रस्त्यावर पुन्हा खड्डे पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याआधीही शहरात लाखो रुपये खर्चून तयार केलेले रस्ते काही महिन्यातच खराब झालेले दिसले आहेत. त्यामुळे पालिकेच्या नियोजनात आणि ठेकेदारांच्या कामाच्या गुणवत्तेवर नागरिकांचा विश्वास उडल्याचं चित्र या होत असलेल्या कामातून दिसत आहे.